कॅश फॉर जॉब प्रकरणात पूजा नाईक यांनी केलेल्या आरोपांना अभियंते उत्तम पार्सेकर यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. या घडामोडींमुळे विभागातील कार्यपद्धतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत.
पळय, तुमचेर आरोप केला, कितें आहा भितर तथ्य? तुमचें नाव येता.
No comment.
Comments म्हणजे कित्याक कॉमेंट्स ना?
तुमचे आरोप जाता न्हू तुमचेर.
आरोप जाता, तुम्ही अधिकारी आहे.
अधिकारी.
कॅश घेतल्यात म्हणून तुम्ही जॉबाक.
नो कॉमेंट म्हणजे काय अशें आसता?
मौन म्हणजे कितें तरी आसा अशें दिसता न्ही.
कितें एक्शन घेतले जर तिने समाज त्यांनी खोटे आरोप केले जाल्यार तुम्ही कितें एक्शन घेतले?
तुम्ही
हय, एक्शन घेतले कितें? ऑफिसर न्हू तुम्ही आता नंबर वनचे ऑफिसर, कितें म्हणटात?
उलय सर.
पूजान आरोप केले तेतून तथ्य आसा? लोक म्हणटात तथ्य आसा, तुम्ही कितें म्हणटात?
लोक म्हणटा तथ्य आसा न्हू.
तुमचें कितें म्हणणें की उलोवपूच ना, मौन व्रत धारण केल्यात?
कितें म्हणटा सर?
उलया.
सर, उलया.
उलया, उलया न्हू, सांगा न्हू.
तुम्ही ना भितर त्या प्रकरणान?
तुमी आसा या ना? म्हणजे ते आरोप
तुम्ही जॉब दितात तर ऑफिसर जॉब दितात काय सरकार जॉब दिता?
जॉब?
तिने डायरेक्ट आरोप केला न्हू तुमचेर.
तुमचेर आरोप केले तेंचेर.
हा.
सांगा.
उलय उलय. मौन व्रत धारण केलं दिसता तुम्ही.
अधिकारी म्हणजे उलोवंक जाय न्हू, ऑफिसर येतो व्हडलो मरे, क्लास 1.
तुमकां अधिकार आसा दिवपाक जॉब?
काय तुम्ही ते खोटे आरोप म्हणून कितें फुडें हे करतले, तिचेर एक्शन जातली पूजाचेर?
हे करतले की आपल्याचेर आपलें नांव घेतल्या म्हणून बी.
काय तुमकां खंयच्या मंत्र्यान सांगला उलय नाका, प्रतिक्रिया दी नाका म्हणून?
मिनिस्टरांचो बी तुमकां काय सपोर्ट बी आहा तसो, म्हणजे सांगा नाका सद्या, आमी मागीर पळोवया बीन अशें कितें?